कोल्हापुरातील स्टेशन रोडवरील दाभोळकर कॉर्नरजवळ असणाऱ्या पादचारी उड्डाण पुलाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. अत्यंत रहदारी असलेला स्टेशन रोड ओलांडण्यासाठी हा लोखंडी पूल 25 वर्षांपूर्वी बांधण्यात आलाय, पण त्याची रंगरंगोटी किंवा डागडुजी कधीच झालेली नाही. त्यामुळं लोखंडी उड्डाण पूल अनेक ठिकाणी गंजला असून काही ठिकाणी लोखंडाला छिद्र पडली आहेत. हा पूल प्रचंड कमकुवत बनला असून महापालिकेनं त्याची तातडीनं दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
कोल्हापुरातील स्टेशन रोडवर वाहनांची प्रचंड वर्दळ असते, तर दाभोळकर कॉर्नरच्या जवळच केएमटीचा बस थांबा आहे. मध्यवर्ती एसटी बस स्थानकाकडे ये जा करण्यासाठी नागरिकांना जीव मुठीत घेऊन स्टेशन रोड ओलांडावा लागायचा. त्यातून काही अपघातही झाले. त्यामुळं 1999 साली Kolhapur महानगरपालिकेनं नागरिकांच्या सोयीसाठी म्हणून पहिला लोखंडी पादचारी उड्डाण पूल उभारला. 2000 साली हा पूल बांधून तयार झाला. त्याचा किती लोक वापर करतात हा वेगळा मुद्दा आहे, पण गेल्या 25 वर्षात या पुलाची कसलीही देखभाल दुरुस्ती झालेली नाही. एकदाही पुलाची रंगरंगोटी किंवा डागडुजी केलेली नाही. त्यामुळे हा लोखंडी पूल आता गंजला असून काही ठिकाणी लहान मोठी छिद्र पडली आहेत. शिवाय पुलाच्या रॅम्पचे सिमेंटचे ढपले पडू लागलेत. त्यामुळे हा पूल कमकुवत बनलाय. याच पुलाखाली केएमटीचा बस थांबा असून अनेक प्रवासी थांबलेले असतात. एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी महापालिकेनं या लोखंडी पादचारी उड्डाण पुलाची दुरुस्ती, डागडुजी आणि रंगरंगोटी करावी अशी मागणी होतीये. तसंच रात्रीच्या वेळी स्टेशन रोडवरील लोखंडी पुलावर मद्यपी आणि फिरस्त्यांची दहशत असते, त्याबद्दलही उपाययोजना करण्याची गरज आहे. B News साठी कॅमेरामन दीपक सूर्यवंशीसह विजय कुंभार.